श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. रात्री झाडांची पानं फुलं तोडू नये असं का म्हणतात? काय आहे धार्मिक आणि वैज्ञानिक कारण? आजही घरातील वडीलधारी मंडळी रात्रीच्या वेळी झाडांना हात लावायला किंवा त्यांची फुले आणि पाने तोडायला नकार देतात. यामागे केवळ धार्मिक श्रद्धाच नाही तर त्यासाठी वैज्ञानिक कारणं देखील आहेत. हिंदू धर्मात केवळ पूजेसाठीच नाही तर अनेक गोष्टींसाठी नियम ठरवले गेले आहेत. शतकानुशतके सनातन हिंदू धर्मात अनेक परंपरा आणि नियम चालत आले आहेत आणि आजही लोक त्यांचे पालन करतात. हिंदू धर्मात पूजा करण्यापासून ते झोपणे, उठणे, बसणे, खाणे आणि आंघोळ करण्यापर्यंत अनेक नियम सांगितले आहेत. यापैकी एक म्हणजे रात्री किंवा सूर्यास्तानंतर झाडांच्या पानाफुलांशी किंवा कोणत्याही भागाशी छेडछाड करू नये. आजही घरातील वडीलधारी मंडळी रात्रीच्या वेळी झाडांना हात लावायला किंवा त्यांची फुले आणि पाने तोडायला नकार देतात. यामागे केवळ धार्मिक श्रद्धाच नाही तर त्यासाठी वैज्ञानिक कारणे सांगण्यात आली आहेत. रात्रीच्या वेळी झाडांची फुले पाने न तोडण्याच्या शास्त्रीय आणि धार्मिक कारणे कोणती याविषयी आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. म्हणून झाडांची फुले पाने रात्रीच्या वेळी तोडू नयेत. सनातन धर्मानुसार झाडे आणि वनस्पती जिवंत मानल्या जातात. त्या इतर प्राण्यांप्रमाणे सूर्यास्तानंतर विश्रांती घेतात. त्यामुळे झोपलेल्या कोणत्याही व्यक्तीला झोपेतून जाग करणं अयोग्य मानलं जातं. म्हणूनच वडीलधारे लोक रात्रीच्या वेळी झाडांची फुले पाने तोडण्यास आणि त्यांना स्पर्श करण्यास देखील मनाई करतात. दुसरे कारण म्हणजे सूर्यास्तानंतर पक्षी झाडावर आश्रय घेतात आणि येथे विश्रांती घेतात. तसेच लहान कीटक आणि छोटे मोठे प्राणीही झाडावर असतात. रात्रीच्या वेळी झाडांची पाने तोडल्याने या पक्ष्यांना आणि कीटकांनाही त्रास होतो. सूर्यास्तानंतर फुले न तोडण्याचे कारण म्हणजे बहुतेक सर्व फुले सकाळी लवकर उमलतात आणि संध्याकाळी कोमेजतात. दिवसभर बहरल्यानंतर सूर्यास्तानंतर फुलांचा सुगंध आणि सौंदर्य दोन्ही संपतात. अशी फुले तोडून देवतांना अर्पण केल्यास पूजेचे फळ मिळत नाही. ही वैज्ञानिक कारणे सूर्यास्तानंतर झाडे, झाडांची फुले व पाने न तोडण्यामागे धार्मिक तसेच वैज्ञानिक कारणही आहे. रात्रीच्या वेळी झाडांना कधीही स्पर्श करू नये हे विज्ञानानेही मान्य केले आहे. खरं तर संध्याकाळी किंवा रात्री झाडे ऑक्सिजन सोडत नाहीत तर कार्बन डायऑक्साईड सोडतात. म्हणूनच असे म्हटले जाते की रात्री झाडाजवळ झोपू नये आणि रात्री झाडांची फुले व पाने तोडू नयेत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. केवळ वाचक प्रेक्षकांपर्यंत माहिती पोचावी म्हणून हा व्हिडिओ बनवण्यात आला आहे. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व स्वप्न पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व संकट लवकरात लवकर दूर करो, हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.